तर आता आपण आलो आहोत झोलाई देवीच्या मंदिरापाशी, जे इथलं ग्रामदैवत आहे. आता इथनं पुढे जायचं आहे आपल्याला पद्मनाभ दुर्गाकडे. आता सध्या त्याच्याकडे जास्त असं नाही, तर जे आपल्याला तिकडे अवशेष पाहायला मिळतील ते पाहू. पण हे एक टेहाणी बुरुजासारखं असू शकतं, जे दापोली बंदर किंवा जो समुद्री भाग आहे तिकडचे जे दळणवळण त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर होत असावा. तर आता आपण आलो आहोत किल्ल्याच्या माथ्यापाशी. तुम्ही बघू शकत असाल तर या इथे एक चौथऱ्यासारखं आहे, पण ते चौथरा आता बुजलेलं आहे. तिकडे एक समाधी सारखं पण आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागे, त्याची पण अवस्था साधारण जीर्ण आहे. पण इथे जास्त लोकांचे येणं जाणं नसल्यामुळे कदाचित ती अवस्था असावी. जशी जशी लोकांना माहिती मिळेल, इथे येणं जाणं वाढेल, तसं काही जीर्णोद्धाराचं झालं तर चांगलं आहे. आणि नक्कीच हा थोडा दुर्लक्षित असलेलाच किल्ला आहे, जास्त इथे कोणाची भेट नाही आहे. तसं ही जागा म्हटली तर chiplun पासून साधारण एक 70 एक किलोमीटर अंतरावरती आहे. दापोलीपासनं पण साधारण एक 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती आहे.
आणि इथे गड संवर्धनाची खरोखर गरज आहे, जसं गणेश बोलला. तर आता आपण डिसेंडिंग स्टार्ट करतोय. स्लीपर्स आहेत आमच्याकडे, माहीत नाही सिंगल पसली जाऊ नाही जाऊ, कारण घसरण भरपूर आहे. तुम्हाला रस्त्याची अवस्था दाखवेन की काय आहे एक्झॅक्टली.
त्या जागात मस्त असं काल पालून बिलून ठेवलेलं आहे, आज पालखीला
आता काहींना वाटेल की बाबा किल्ला आहे नाही आहे, पण तुम्हाला एक जस्ट दाखवतो की इथे किल्ल्याचे साधारण अवशेष, तटबंदीचे अवशेष आहेत आढळत आहेत. तर मग आपण ह्याला किल्ला म्हणू किंवा एक टेहाणी बुरुज पण आपण म्हणू शकतो, कारण दापोली बंदर जवळ आहे, दापोली शहर जवळ आहे. त्यानंतर ही वाट साधारण chiplun पर्यंत जाते, khed पर्यंत जाते, जिथना दळणवळणासाठी सातारा पुण्यासाठी दळणवळणासाठी रस्ता आहे. तर हे एक टेहाणी बुरुज आहे असं आपण म्हणू शकतो सध्या तरी. तर आपण आलो आहोत ते इथल्या टाकीपाशी, म्हणजे इथे पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था होती. आता तुम्ही बघाल तर एकदम दुरावस्था आहे आणि इथे बेडकांचा संचार जास्त आहे. आधी मला वाटलं मासे आहेत की काय, मला मासे कुठे नेतील, पण ते बेडकं आहेत.
म्हणजे कधी कधी किक का लागत नाही?
Pranaldurg हा प्रणालिक राजा जो मगाशी आपण बघितलेला केव्स, त्याच्या राजवटीत राबलेला हा किल्ला आहे.